नवे डाव टाकले जात आहेत. काही कॅन्डिडेट आपली मतं कमी करण्यासाठी उभे केले जात आहेत. त्यांना रसद आपलीच माणसं पुरवत आहेत. या जिल्ह्यातलीच काही नेते मंडळी पुरवते. तुमच्या लक्षात आलं असेल. खरं म्हणजे नाव घ्यायची इच्छा नाही, पण सांगून टाकलं पाहिजे. वंचित आघाडीचे लोक मला म्हणतात, पण ते वंचित आघाडीला सीट उभं राहील ते काय होईल, ते का काही होणार नाही. हे मुंबईचं पार्सल जन्मानं आणि कर्तृत्व तिथंच आहे. हे पार्सल तिथंच पाठवून द्यावं लागणार आहे. हे पार्सल आता मुंबईलाच पाठवायचं आहे मित्रांनो. हा पण इथे करून जायचा आहे. देवासमोर नारळ फोडलेला आहे. नारळ फोडून साहेब आणि मी इथे आत आलेलो आहे आणि देवालाही साकडं सांगितलं आणि तुम्हालाही साकडं घालतो. हे पार्सल आता या ठिकाणी राहणार नाही, हे मुंबईला पाठवायचं आहे. ते म्हणतात माझ्याबद्दल अनेक गोष्टी अशा अफवा पसरवण्याचा प्रयोग करतायत. त्यांना वाटलं मिळेल का काही, मिळेल का काही, मिळेल काहीच मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. उलट उद्या या माणसाला, दारू विकणाऱ्या माणसाला आणि डान्स बार माणसाला आम्ही इथे हिंडू देणार नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. डान्स बार चालवणारा आणि दारू विकणारा कसा असतो ते तुम्हाला माहीत आहे. आमच्या आया बहिणी, माता भगिनी इथे त्याला फिरू देणार नाही, ते लक्षात ठेवा. पुन्हा जर या पद्धतीनं जर वागलात तर खूप बोलता येईल, खूप सांगता येईल, पण ठेवतो, झाकून ठेवतो. पण तुम्ही जसे जसे टप्पे गाठाल, तुम्ही ठरवलंय शेवटच्या टप्प्यात आमची पण तयारी आहे तुमच्याशी लढत द्यायची. आम्ही तुम्हाला घालवल्याशिवाय आणि पाठवल्याशिवाय हे पार्सल गप्प बसणार नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो.